नमस्कार मित्रांनो, Pradip car न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. स्वराज मोटर्स यांच्याकडून आपल्याला टाटा सुमो ए वन गाडी आहे. गाडीचा रजिस्ट्रेशन नंबर आहे एम एच तेरा ए you zero एक झिरो पाच नंबर आहे. दोन हजार दहाचं मॉडेल आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. टायर गाडीला बटनमध्ये आहेत. म्युझिक सिस्टम अवेलेबल आहे. ओरिजिनल पेंटला गाडी आहे. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे, तुम्ही बघू शकताय. गाडीची प्राईस कोट केली आहे दोन लाख रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. नक्कीच कॉल करून तुम्ही चौकशी करू शकताय, गाडीबद्दल डिटेल्स घेऊ शकताय. कॉन्टॅक्ट नंबर याचा असणार आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एक्क्याण्णव डबल झिरो त्रेचाळीस नंबर आहे. लोकेशन असणार आहे स्वराज मोटर्स, येवती फाटा, कोल्हापूर गारगोटी रोड, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही व्हिडिओ प्ले होत असताना जो नंबर खाली दिसत असतो येलो अक्षरामध्ये, त्याच्यावरती संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. मित्रांनो, नेक्स्ट आपल्याला गाडी आपल्याला असणार आहे मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर गाडी आहे. व्ही डी आयमध्ये दोन हजार अठराचं मॉडेल आहे. सिंगल ओनरमध्ये डिझेल वेरियंटवरती गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. रनिंग झालेला आहे एक लाख दहा हजार किलोमीटर. गाडीचे सेकंड की अवेलेबल आहे, विथ सेन्सर लॉक आहे गाडीला. टायर गाडीचे नव्वद टक्केमध्ये आहेत. गाडीची प्राईस कोट केलेली आहे सहा लाख पन्नास हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन सेमच असणार आहे. स्वराज मोटर्स, येवती फाटा, कोल्हापूर गारगोट रोड गारगोट रोड कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. चौऱ्याण्णव झिरो तीन एक्क्याण्णव डबल झिरो त्रेचाळीस नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. याच्यावरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकता, डिटेल्स घेऊ शकता सरांच्याकडून. चेवलेटवाल्यांची बिट्टा गाडी आहे एल एसमध्ये. दोन हजार बाराचं मॉडेल आहे. थर्ड ओनरमध्ये डिझेल वेरियंटवरती गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे एक लाख साठ हजार रुपये. लोकेशन याचं याचं असणार आहे आबारफाटा, चंदूर, इचलकरंजी इथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे कोल्हापूरमध्ये. कॉन्टॅक्ट नंबर आहे त्र्याण्णव त्र्याहत्तर पंचेचाळीस अठ्ठ्याऐंशी शहात्तर नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. भक्ती एजन्सी यांच्याकडून आपल्याला हुंडाईवाल्यांची वेर्ना गाडी आहे. मॉडेल वन पॉईंट सिक्स एस एक्समध्ये आहे. दोन हजार बाराचं मॉडेल आहे. सहाव्या महिन्यातील सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे एक लाख बावीस हजार किलोमीटर. गाडी फुल्ल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स गाडीचा संपलेला आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. डिझेल वेरियंटवरती गाडी आहे. चारही टायर्स गाडीला पंच्याहत्तर टक्केमध्ये आहेत. गाडीला ए सी आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, चारही पॉवर विंडो आहेत गाडीला. गाडीची सेकंड की अवेलेबल आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे चार लाख चाळीस हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन सेमच असणार आहे. भक्ती एजन्सी इचलकरंजी कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. त्र्याण्णव झिरो नऊ अठ्ठावन्न बहात्तर सदतीस नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. मित्रांनो, जे पार्टीने आपल्याला डिटेल्स आपल्याला दिलेले असतात तीच आपण तुमच्यापर्यंत मेन्शन करत असतो. याच्यामध्ये काही कमिशन किंवा काही याच्यामध्ये एक्स्ट्रा आपण चार्जेस काही लावत नाही. फक्त आपण आपल्या चॅनलवरती अशा पद्धतीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. त्याच्यामुळे जी डिटेल्स सरांनी दिलेले असतात किंवा ग्रा गाडीची प्राईज वगैरे दिलेली असतात ती आपण जी दिलेली असते ती इथं मेन्शन करत असतो. त्याच्यामध्ये काही कमी जास्त असेल तर तुम्ही सरांना विचारून घेऊ शकताय. अल्टो एल एक्स आहे, मॉडेल दोन हजार एकोणीस आहे, फर्स्ट ओनरमध्ये. पंचेचाळीस हजार सातशे सात किलोमीटर गाडीचं रनिंग झालेलं आहे. बॅटरी गाडीला नवीन आहे.
नवीन टायरसुद्धा बसवलेले आहेत. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. तीन लाख पंचेचाळीस हजार गाडीची प्राईस कोट केलेली आहे. लोकेशन असणार आहे हर्ष कार आपल्याला यांच्याकडून आपल्याला गाडी आलेली आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे एकोणनव्वद त्र्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो दोन ऐंशी नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. यासोबतच मित्रांनो, तुम्हाला अजून कोणत्या गाडींचा व्हिडिओ हवा असेल तर नक्कीच आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुमच्यापर्यंत त्या गाडीचा व्हिडिओ पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करेन. त्यासोबतच तुम्ही जर गाडींचा खरेदी विक्रीचा व्यवहार करत असाल तर तुमच्या सोयीसाठी आपण एक व्हॉट्सअप ग्रुप क्रिएट केलेला आहे. फक्त डीलर लोकांसाठी फक्त तो ग्रुप असणार आहे. इतर कोणी जॉईन होणे, इतर कोणी जॉईन झालं तर त्यांना रिमूव्ह केलं जाईल. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आहे टाटा मांझा क्वाड्राजेटमध्ये आहे. मॉडेल दोन हजार अकराचं आहे, व्ही एक्समध्ये सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. डिझेल वेरियंटवरती गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा एक वर्ष व्हॅलिड आहे. रनिंग झालेलं आहे एक लाख चार हजार किलोमीटर झालेलं आहे. ऑल पॉवर विंडो गाडीला आहेत, पॉवर स्टेअरिंग आहे, चिल्ड ए सीमध्ये गाडी आहे. गाडीला सेंट्रल लॉक रिमोट सिस्टम आहे. ऑल टायर गाडीच्या ऐंशी टक्केमध्ये आहे. स्मूथ इंजिनमध्ये गाडी आहे. स्मूथ सस्पेन्सिंग गाडीला आहे. लेदर सीट कुशन आहेत. इंटेरियल क्लीन अँड क्लिअरमध्ये आहेत. कंपनी म्युझिक प्लेअर गाडीचा अवेलेबल आहे. U S B, aux, Bluetooth इतर सर्व फॅसिलिटी याला अवेलेबल आहेत. स्टेअरिंग माउंटिंग कंट्रोल गाडीला आहे. जस्ट गाडीचं ऑइल चेंज केलेलं आहे. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे एक लाख नव्वद हजार रुपये. बैठकमध्ये कमी केले जातील. इचलकरंजी कार झोन यांच्याकडून आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करू शकताय, घेऊ शकताय. गाडी बघू शकताय तुम्ही, नीट अँड क्लिअरमध्ये गाडी आहे. ज्यांना आवडली असेल तुम्ही डिस्प्लेवरती नंबर दिलेला आहे त्याच्यावरती संपर्क करा. प्रत्येक गाडीच्या खाली मित्रांनो वेगवेगळ्या नंबर आहेत. तर नंबर तुम्ही जी गाडी पाहत असाल त्याच गाडीच्या खाली जो नंबर दिला असतो त्याच्यावरती संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. नेक्स्ट आपल्याकडे गाडी असणार आहे मारुतीवाल्यांची इको सेवन सीटरमध्ये गाडी आहे. गाडीचं पासिंग आहे एम एच झिरो नाईनमध्ये. दोन हजार बावीसचं मॉडेल आहे, जानेवारी महिन्यातील. याचा फ्युएल आहे, याचा पेट्रोल व्हेरियंटवरती आहे. सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस पोट गाडीची रनिंग झालेलं आहे एक सतरा हजार किलोमीटर झालेलं आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. प्राईस कोट केलेलं आहे पाच लाख पंच्याऐंशी हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर यांचा असणार आहे शहाण्णव सत्तावन्न एकोणनव्वद नव्याण्णव एक्क्याण्णव नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिला आहे. ज्यांना गाडी आवडली तुम्ही या नंबरवरती संपर्क करा. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला नक्कीच जाता आता लाईक करा. चॅनलवरती नवीन व्हिजिट केलं चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.